राज्यातील लोकसभा निवडणुकांचं मतदान पार पडल्यावर सगळ्यांनाच निकालाची उत्सुकता लागलेली होती. अर्थातच अनेक अंदाज या निकालाबाबत वर्तवले जात असून आपलेच नेते विजयी होणार असा दावा प्रत्येक कार्यकर्ता करतोय आणि यासाठी अगदी लाखोंच्या पैजा लावल्या जात आहेत. madha loksabha मतदारसंघातही धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांच्या कार्यकर्त्यांमध्ये तब्बल 11 बुलेटची पैज लागल्याची चर्चा सगळीकडे झाली. मात्र आता अंतिम टप्प्यात धैर्यशील मोहिते पाटील यांच्या समर्थकानं माघार घेतली आहे. लोकसभेच्या रणधुमाळीत madha loksabha मतदारसंघ चांगलाच चर्चेत होता. यावेळी भाजपा उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात चुरशीनं लढत झाली. निवडणुकीत विजयाचा गुलाल कोण उधळणार याबाबत अनेक चर्चा रंगतायत. माढा तालुक्यातील बावी येथील मोहिते पाटील समर्थक निलेश पाटील यांनी माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील हेच विजयी होणार असा दावा करत 11 बुलेट गाड्यांची पैज जाहीर केली होती. तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे समर्थक अनुप शहांनी पाटील यांचं चॅलेंज स्वीकारत पैजेचा विडा उचलण्यासाठी पुढे आले होते. मात्र आता 11 बुलेट गाड्यांची पैज लावणारे मोहिते पाटील समर्थक निलेश पाटील यांनी अखेर माघार घेतली आहे. तर भाजपा उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर समर्थक अनुप शहा मात्र आजही पैज लावण्यावर ठाम आहेत. कायद्याच्या धाकामुळे आपण पैजेतून माघार घेतल्याचं निलेश पाटील यांनी म्हटलंय. तर पैजेचा विडा उचलणाऱ्या फलटणच्या अनुप शहा यांनी मात्र होऊ दे गुन्हा, मी पैज लावण्यास तयार आहे अशी ठाम भूमिका घेतली आहे, ज्यामुळे हे प्रकरण चांगलंच चर्चेलं जात आहे.
मी निलेश अविनाश पाटील व माझा बंधू योगेश अविनाश पाटील व विश्वशांती मित्र परिवार हा एका ठिकाणी बसल्यानंतर हा चर्चा होत होत विषय पैजेच्या विड्यापर्यंत 11 बुलेटच्या पैजेच्या विड्यापर्यंत पोचला. त्यानंतर हा मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल झाला. व्हायरल झाल्यानंतर हा पैजेचा विडा पुढून स्वीकारल्यानंतर हा आम्ही तज्ज्ञ वकिलाकडं चौकशी केल्यानंतर तज्ज्ञ वकिलाने सांगितलं हा कायद्याच्या दृष्टीत कुठंही बसत नाही. त्यानंतर आम्ही हा पैजेच्या विड्याचा विषय कायदा पाळणारे असल्यामुळे व कायद्याचे पालन करणारे असल्यामुळे त्यामुळे आम्ही हा विषय इथं संपवत आहे. यानंतर आम्हाला ह्या विषयावर कोणी फोन कॉल व करू नये.
madha loksabha मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटलांचा पराभव होणार हे दिसू लागल्यानेच बावीच्या पाटील बंधूंनी शर्यतीतून माघार घेतली आहे. वास्तविक पाहता त्यांनी जे कारण दिलं आहे की कायदेशीरदृष्ट्या हे अडचणीचं होत असून हा गुन्हा आहे आणि ते कायद्याला पाळणारे आहेत. आम्ही पण कायदा पाळणारे आहोत, पण एक टप्प्यापर्यंत हे सगळं ठीक आहे. लग्न घटिका भरत आली, अक्षरेची वेळ झाली आणि आता नवरा मुलगा म्हणतोय की मुलीची पत्रिका जमत नाही, हे योग्य नाही. आता एकतर लग्न करावं लागेल, नाहीतर जाहीररित्या माघार घ्यावी लागेल हे लक्षात आल्यानंतर त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे. माढ्यातून काही झालं तरी खासदार म्हणून पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकरच खासदार होणार आहेत हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट झालं आहे.